महापालिका प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने गुणवंत शिक्षक तसंच उपक्रमशील शाळा पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं.
महापालिका प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीनं गुणवंत शिक्षक तसंच उपक्रमशील शाळा पुरस्कार प्रतिवर्षाप्रमाणे देण्यात येत असून त्या अनुषंगानं हुतात्मा स्मृती मंदिर इथं पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. प्रास्ताविकात उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी पुरस्कार सोहळ्याची माहिती दिली. यावेळी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी शिक्षकांनी आपली जबाबदारी ओळखून काम करावं असं आवाहन केलं.
आणि त्यांचे सगळे सहकारी यांचा जो सन्मान झा-, सन्मान झालेला आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करते. पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते. यापुढेही त्यांच्या हातून असं चांगलं, अ, कार्य, उत्तम कार्य घडत राहो अशी सदिच्छा व्यक्त करते. शिक्षक दिनाचं महत्त्व हे तुम्हाला आम्हाला कोणाला सांगायची गरज नाही. आज आपण जे काही आहोत आयुष्यात, आपण सर्वांनी जे काही मिळवलेलं आहे तर त्याच्यामध्ये आपल्या शिक्षकांचा वाटा हा आपल्या आईवडिलांइतकाच मोठा महत्त्वाचा आहे. त्यामुळे त्यांच्या प्रती कृतज्ञता, ऋण व्यक्त करणं हे आपल्या, अ, सर्वांचं कर्तव्य आहे. त्याचाच एक छोटासा, अ, प्रयत्न म्हणून आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका.
याप्रसंगी मानसतज्ज्ञ, समुपदेशक, करिअर मार्गदर्शन तज्ज्ञ मयुरेश डंके प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, अर्जुन सुरवसे, मनीषा मगर, प्रशासनाधिकारी संजय जावीर, पर्यवेक्षक संतोष बुलबुले, भगवान मुंडे, मनीव बांगर, निलोफर सय्यद, रजनी राऊळ, सुरेश कासार आदी मान्यवरांची उपस्थिती होती.